नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरसह पाच जिल्ह्यांसाठी साताऱ्यात अग्निवीर सैन्य भरती, आठवी दहावी पास उमेदवारांना संधी. कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या पाच जिल्ह्यांसह गोवा राज्यातील युवकांसाठी भारतीय सैन्य दलात अग्निवीर सैन्य भरती होणार आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असला तर Sarakari Nokari या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नोकरीविषयक अपडेट्स रोज मिळत राहतील. चला तर अग्निवीर सैन्य भरती विषय अधिक माहिती घेऊ. पुणे भरती कार्यालयाअंतर्गत पंचवीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर या कालावधीत जिल्हा क्रीडा मैदान, सातारा येथे अग्निवीर सैन्य भरती प्रक्रिया होणार आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त नवयुवकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी ले. कर्नल (निवृत्त) डॉक्टर भीमसेन चवदार यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी ऑनलाईन पद्धतीने W W W dot join Indian army dot N I C dot I N या संकेतस्थळावर किंवा संदर्भित जिल्हा भरती कार्यालय प्रत्यक्ष चौकशी करावी, असे आवाहनही डॉक्टर चवदार यांनी केले.